shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. गणपती उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 27 ऑगस्ट 2025 रोजी आपण आपल्या घरामध्ये विधिवत शास्त्रोक्त गणेश स्थापना करणार आहोत. विधिवत गणेश स्थापना आणि गणपती उत्तर पूजेचा व्हिडिओ मी याआधीच अपलोड केला आहे, नक्की बघा. लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. गणपती बाप्पाला स्थापनेच्या दिवशी जाणवं म्हणजेच ब्रह्मसूत्र, ज्यालाच यज्ञोपवीत असं म्हणतात, हे घातलं जातं. गणपती बाप्पाला जाणवं कसं घालावं, जाणवं कधी घालावं, त्याचा विधी काय आहे, मंत्र कोणता म्हणावा, हीच माहिती आपण आता बघणार आहोत. प्राण प्रतिष्ठापना झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्षानं अभिषेक झाल्यानंतर बाप्पाला वस्त्रमाळ अर्पण केली जाते आणि त्यानंतर जाणवं घालतात. जाणवं म्हणजेच यज्ञोपवीत हे गणपती बाप्पाच्या डाव्या खांद्यावरून घ्यायचं आणि ते उजव्या हाताच्या खालून आलं पाहिजे. डाव्या खांद्यावरून आणि उजव्या हाताच्या खाली लोंबतं असं जाणवं घालावं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री महागणपते नमः यज्ञोपवीतं समर्पयामी. जाणव्याला ब्रह्मसूत्र असं देखील म्हटलं जातं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन तत्वांचा वास जाणव्यामध्ये असतो, म्हणून जाणवं घालताना ही काळजी घ्या. डाव्या खांद्यावरून उजव्या हाताच्या खाली गणपती बाप्पाच्या जाणवं आलं पाहिजे. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.